अ, विकास कामाबाबतीत तुम्ही अ, तुमच्याकडे पद असताना अडीच वर्षामध्ये काय केलं?
अडीच वर्षात काय करायचं, तुलना करायची का आपण रमेश बारसकर सरिता सुरवसेच्या काळात तुलना करू आपण. हा फक्त पोपट बंची आहे, वरडू वरडून फक्त म्हणतो मी आव केलं, मी केलं, रमेश बारसकर हे केलं ते केलं. मी असं म्हणत नाही की बाबा मीच केलं काम. आमची जी टीम होती अकरा दहा अकरा जणांची, या टीमनं आम्ही पूर्ण केलं. राजमालकाला नेतृत्वाखाली केलं आणि त्यानं जे कामं केली ते राजमालकाला नेतृत्व केली. पण डोळ्यात जनतेतलं राजमालकाला कळलं नाही की बाबा ही लोकांची फसवणूक करतोय. पहिला मुद्दा सांगतो, हा नगराज झाला ह्यानं म्हणतो सो खर्चातनं काम केलं. सो खर्चातनं काम केलं ही मुद्दा बरोबर आहे, पण कुणाही सो खर्चातनं केलं. सोलापूरमध्ये सात रस्त्यापाशी पाटील म्हणून आहे, पूर्ण नाव माझ्या लक्षात नाही सध्याला, पाटील म्हणून एक ठेकेदार आहे. त्या ठेकेदाराला आश्वासन दिले की इथनं पुढे तुला कामं देतो, तू तुझ्या ह्याच्या कामावरनं मला राहिलं डांबर मला शिल्लक दे. तर मेन रोडला साहेब आहे का, मेन रोडला दोन दोन फूट फक्त त्यानं वाढवलं शिवाय चौकात नाही खडी टाकली, जे सी बीनं उकरून खगाड्यानं उकरून फक्त खडी टाकली एक फुटाची खडी टाकली, त्यावर फक्त डांबरा लेप वरला, मधनं तर डिवायडर केलं, त्या डिवायडरमध्ये अक्कलकोट ही सगळी माहिती मी दिली पूर्व्या साईड बरं का विरोधकांना सुद्धा. अक्कलकोटमधनं फक्त ह्यानं काय केलं, ती हायम हायमस म्हणता येत नाही, एक जुनं भंगारमधलं पोल असतं ते घ्या, भंगार माझा पोल घेतलं ना, पोल घेऊन घेतलं आणि ती प्रत्येक एक तीस तीस चाळीस चाळीस फुटावर पोल लावला, लाईटी लावल्या, बा लावल्या रमेश बाज कुठनं लावल्या? अरे नगरपालिकेत बिल काढलं येड्या, सगळं माझ्याकडे प्रूफ आहे की. आता लोक म्हणतील तू इतके दिवस का बसला? अरे मी साडेचार वर्ष रमेश बारसकरनं मला आज जेलमध्ये घातलं खोट्या केसमध्ये, मला सांगताच आलं नाही ना. आता येऊ तर मी येऊ शकत नाही, येणार आहे मी जनतेत येणार सोडून द्या, उद्याच आलो मी. तर विषय काय आहे माहीत आहे का, रमेश बारसकरनं तो रोड केला नाही, त्यानंतर त्या रोडचं त्यानं बिल उचललं, डांबाचं बिल उचललं, लाईटचं बिल उचललं. मी पुराव्या साईड बोलतो, खोटं बोलत नाही. खोटं बोलणं नागेशी नगरी ही नागेशी नगरी आहे म्हणून तर आज त्याचं इलेक्शन वीस तारखेला लागलं. कुठं लागलं मला सांगा? मोहोळ शहरात फक्त तीन नंबर वार्डात लागलं ना ब मधनं. नागेशी नगरी आहे, नागेशी नगरी आहे म्हणून शिलंगपान रोड हा पालखी रोड आहे आपला. त्या रोडनं जाता येतं माणसांना किती त्रास होतो, पालखी रोड आहे. त्या पालखी रोडमध्ये कोरोना काळात ह्याचे कमरेखालचं अवसान पूर्ण गेलं, पूर्ण अवसान गेलं. हा राजन पाटलांना म्हणला की मालक मला ह्याच्यातनं वाचवा, वाचवा, मी तुम्हाला स्टँडपासून तुमची मिरवणूक काढतो. मालक म्हणले तुला वाचवतोच मी, पण स्टँडवरच मिरवणूक घात काय? मालक मला वाचवा तुम्ही, काय पण करा, कुठले पण दवाखान्यात. मालकाने त्याला वाचवलं त्या कोरोना काळात. ही नैसर्गिक असेल नाही तर देवी शक्ती असेल, फक्त मोहोळच्या जनतेला ना धूळ खड्ड लोकांना त्रास झाला. आणि नागेश्वर नगरी आहे, एक नियम आहे, इथंच करायचं आणि इथंच फेडायचं. त्याने इथंच केलं, इथंच फेडला. त्यातनं सुद्धा माझ्या नागनाथ महाराजांनी त्याला वाचवलं की बाबा ठीक आहे मी चुकलो तुम्हाला तरी सुद्धा तो बदल नाही. मग ह्याच्या व्यतिरिक्त शिक्षा काय त्याला मिळेलच. महत्त्वाचा मुद्दा रोडवर येऊ आपण, मेन रोडवर.
तर त्यानंतर माझी घरची नगराध्यक्ष झाल्यानंतर एक कोटी बावीस लाखाचं मेन रोडचं तीन टप्प्याचं काम निघालं. पहिला टप्पा अजून तो लोकांना वरडून सांगतो बरं का, पहिला साहेब घ्या साहेब घ्या, त्या रोडचं टेंडर निघालेलं आहे, कागद आहेत माझ्याकड. त्या रोडचं तीन तुकडं करून रमेश बारस केलं, अंडरग्राऊंड गटर होती. आपले मोरे माहिती बघा, ती त्यांचा मुलगा होमगार्ड आहे ते, त्यांचं वडील, त्यांच्या वडिलांनी काम अडवलं की बाबा तो असली गटर का करायला मधनंच रोड का गटर करला, तर अक्षरशः त्या रोडचं त्यानं चाळण करून टाकली. कोरोना काळात एक कोटी बावीस लाख रुपये पाणी गटरीसाठी, अंडरग्राऊंड गटरीसाठी वीस लाख मंजूर होतं. दीड कोटी रुपये त्यानं फक्त घशात घातलं. सो खर्चातनं कसं काय म्हणतो तू, कशा जीवावर म्हणतो? आणि काय झालं, आमचे नगरसेवक बोलत नाहीत साहेब.
ह्याच्यामध्ये त्यांनी खूप मोठा भ्रष्टाचार केला असं तुम्हाला म्हणायचं आहे का?
भ्रष्टाचार शंभर टक्के केलाय म्हणून नागेश त्याला शिक्षा दिली होती ना, त्याचं अंगच घाललं होतं साहेब कमरखाली. नागेश आमचं जागृत देवत असताय.
बर. अ, काल उमेश पाटील यांनी अ, प्रचारामध्ये असं सांगितलं की जर अ, विरोधकांचे नगरसेवक किंवा नगराध्यक्ष आले तर त्यांनी दारूचा ग्लास देतील आणि आमचे आले तर पाण्याचा ग्लास देतील. काय सांगाल तुम्ही?
कोण गला दारूचा ग्लास देते नी विरोधक?
हां,
म्हणजे विरोधक कोण, म्हणजे उबाठा गट का भाजप गट?
भाजप गट.
भाजप गट, ठीक आहे. कशामुळे म्हणते तसं असं?
त्यांनी भाषणामध्ये तसा प्रचार केला, त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
एका महिलेबद्दल असं म्हणायचं काम आहे का त्याचं? तू काय करतो, तू सावली बंगल्यावर काय करतो संध्याकाळी? तू आमदार रमेश बारसकर काय करता तुम्ही? किती पॅक वाढता आणि गाडी तुम्हाला उचलून कार्यकर्ते नेते ही कोणी सांगायचं? बघा तिथं जरा माहिती घ्या, शेजारी पाजारी आमचं समाजच आहे तिथं, म्हणजे घरकुल तिथे पहिले घरकुल मोहोळमधल्या योजना आहे तिथं, तर बघा ह्याने काय करते संध्याकाळी. तू रमेश बार रमेश बारसकर हॉटेलवर काय चालतं, तुझ्या सावली बंगल्यावर काय चालतं? आणि एका महिलेबद्दल अपमान करतोय, करायचं काय संबंध तुझा? क्षीरसागर हा ठीक आहे, त्यांचा धंदा आहे, बिझनेस आहे, धंदा तुझा आहे नाही ना, व्यवसाय धंदा आहे तुमचा दोघांचा पार्टनरशिपमध्ये, आर्यन हॉटेलवर आणि गारवा हॉटेलवर. ह्याच्या व्यतिरिक्त तुम्ही काय लफडे करता ते देव जाणं बाबांनो. आणि असं बोलायला नाही की एका महिलेबद्दल ग्लास येईल आणि ही होईल, म्हणजे तुम्ही जाती ते निर्माण करून सुद्धा मान मानवीय दोष पण निर्माण करला ना. तुमचा तुमच्याकडून विकास काम होत नाही ते. तुम्ही म्हणता ना, एक उदाहरण देतो तुम्हाला साहेब, आणि मोहोळ जे विधानसभेचे इलेक्शन लागलं होतं त्या टायमाला सर गावात सांगितलं की बाबा आम्ही अमुक निधी आणू, तमुक निधी आणू. तुमचा राजीव खरे माननीय एकनाथ शिंदे साहेबांच्या भाषणात म्हणतो की मला पोच कट पाच कोटीचा निधी सुद्धा मिळणार नाही मोहोळ तालुक्यात साहेब, मोहोळ तालुक्यात पाच कोटी मिळणार नाही. तुम्ही भाषणं काय ठोकता, आव करून कोण जाव करून कोण, चावेन कुलूप आहे, कुठली चावेन कुलूप आहे? देवाभाऊ ह्या ता राज्याचं नेतृत्व आहे, त्यांच्या हातात नाही. आमच्या जयाभाऊन सांगितले दोनशे कोटी रुपये, दोनशे कोटी रुपये येईल.
आणि विषय बारसकरचा आणि आमचा करता बारसकर कामात तुम्हाला सांगतो, मेन रोड खराब झाला, पोलीस लाईनपासून गौतम मारुतपर्यंत लाईन खराब झाला. अहो साहेब, अशी गटारा केली तर गटारामध्ये कॉन्क्रीट टाकली, भरपूर ठिकाणी गटार तुंबली, लोकांच्या घरात पाणी गेलं. बाबळगाव रस्ता, बाबळगावच्या लोकांनी ते रस्ता अडवला की रमेश बारसकर काम देऊ नका. नगरपालिकेने त्यांनी मोर्चा काढला, आंदोलन केलं, निवेदन दिलं. आमचे बाबळगावचे मित्र आहे ती सगळ्यांनी निवेदन दिले की बाबळगाव रस्ता रमेश बारसकर करून ये. ती पण जाऊ दे, सिलिंग पान रोड बसता बघा तुम्ही. अहो घर खाली तळ माजलेले गेले, ते रस्ता उंच केलाय, कॉन्क्रीट सगळं फुटलंय. आणि असं काय वस्तू वापरतो की रस्ता सुपर होतो. सुपर म्हणजे तुम्हाला लक्षात आलं का? लोक म्हणजे स्लो पॉयझन देतो रमेश बारसकर, स्लो पॉयझन लोकांना विचारांना पण देतो आणि शारीरिक आणि मानसिक सुद्धा देतो स्लो पॉयझन. आणि लोकांना कसं पटतंय का नाही पटतंय ते पंचवार्षिकला मही गेलं, पण आता लोक त्याच्या भूलथापाला पडणार नाही ती. आणि महत्त्वाचा मुद्दा तो म्हणतो की पाणी टाकी त्या परवाशी आठवडा बाजारात ही झालं की पाणी टाकी मी बांधली. अरे येड्या, माझी बायको नगराध्यक्ष असताना यशवंत माने ती निधी दिला आणि संतोष खांदराच्या फंडातनं तो पाणी टाक्याचा प्रकल्प झाला. कुठला आठवडा बाजार टाकी आहे टोली जंग, ती संतोष खांदराने केली. खाली अण्णाभाऊ साठे नगरमध्ये जी उद्यान उभारलं का ते दत्ता खवळे मुस्ताक साहेबाच्या वार्डा निधीतून यशवंत मानेच्या प्रयत्नातून तात्यांच्या प्रयत्नातून ते ही झाली. बरं मला सांगा, इलेक्शनला किती टाईम झाला साहेब? वर्ष झालं ना. असं काय जादू पडली वर्षात ते काम झालं पूर्ण? असं काय झालं बाबा, म्हणजे दोन तीन महिने झाले ती उद्घाटन केलं. काय ते राजू खरेनी, रमेश बारसकर, आम्ही स्वप्नपूर्ती केली. स्वप्नपूर्ती केली. अरे बाबा, त्या दत्ता कोळेबशी मुस्ताक साहेबशी नगरपालिका ठराव आहे, ते मंजूर दत्ता यशवंत मान्यांच्या वार्डात म फंडातनं मंजूर झालं ते कामं सगळं ते मुस्ताक साहेबां आणि दत्ता कोळे यांच्या मार्गदर्शनात ते काम होतंय. आणि ही तिघं सरळ म्हणते ते आम्ही काम केलं. अरे किती प्रत्येक वार्डातलं काम केलं तर ती. आणि मला एक विनंती आहे दीपक मेंबरांना, कारण ते एकदम हुशार आहे, ज्येष्ठ माणसं आहे ती. असं म्हणते ना आता ही त्यांच्या संग मिली बघत आहे म्हणून ही करले, ज्या माणसाचा सन्मान करा ती करतोच मी. दीपक गायकवाड म्हणले की बाबा मा मेंबरचं पण चुकलं की त्या घाटणे रोडला गेलो मी, तिथनं बघितलं तर खाल्ल्या भागात फक्त मला उजेड दिसतो. मेंबरला माझी विनंती आहे, मेंबर अतिशय म्हणजे चाणाक्ष माणूस आहे. मेंबरची एक चूक झाली त्या चानसमध्ये. मेंबर ह्या मोहोळ शहरात हायमस्ट दिवं पहिल्यांदा रमेश आमदार रमेश कदमनी बसवला, काय असेल ती चार बसो पाच असो. त्यानंतर बाळराजे पाटील, राजनजी पाटील आणि यशवंत माने यांच्या नेतृत्वाखाली छप्पन हायमस्ट दिवं छप्पन हायमस्ट दिवं वार्ड क्रमांक आठ, जुना आठ आणि नऊ, आता सध्याचा पाच, सरिता उर्फ वंदना संतोष सुरवशे काळात आणि मनीषा फर फरतडे काळात हायमस्ट दिव बसले होता.
त्यानंतर दत्ता खवळे, संतोष खांदारे आणि मुस्ताक साहेब यांनी ती हायमस दिवस बघ बसवलं. तोच उजेड दिसतो मोहोळ शहरात. ते रमेश बारसकरचं नाही, तुम्ही उगाच त्याला प्रसिद्ध देऊ नका मेंबर, पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट, मोहोळ शहरातली जी पहिली एच डी बी पाईपलाईन झाली का, अण्णाभाऊ साठे नगर, सिद्धार्थनगर, मुस्ताक शेख, दत्ता खवळे, मनीषा फरतडे, पाणीपुरवठा सभापती, बांधकाम पर सभापती सरिता सुरवशे ह्यांच्या फक्त चार प्रभागात म्हणजे आता चालूच्या चार आणि पाचमध्ये एच डी पी पाईपलाईन झाली. त्या काळातच वरनं गुरुनाथ मंगलकर टाकीपाशी वीस लाख लिटरची पाणी टाकी बांधून तिथनं पाईपलाईन करून त्यातसुद्धा आडकाठी, ठराव दिला नाही, मंजुरी केली नाही. आमचे एक मुख्य अधिकारी होते पंकज जावळे म्हणून, त्यांनी ती जुलमलं, लोकांना पाणी पोचलं पाहिजे, बहुजनाला पाणी पोचलं म्हणून रमेश बारसकर त्या चेकवर सही केली नाही. नगराची एक सही असती वाउचरवर, तर रमेश बारसकरच्या वाउचरची सहीची वाट न बघता, कारण जाणून म्हणून त्याला कामं करू द्यायची नव्हती सिद्धार्थनगर, अण्णाभाऊ साठे नगर, चाटे गल्ली ह्याच्यात, तर पंकज जावळे यांनी ती सही केली. माझी नोकरी गेली तर चालेल, पण इथला बहुजन समाज पाण्यावाचून तडपला नाही पाहिजे. त्यानंतर आम्ही त्याच्यावर दबाव आणून त्या गोष्टीसाठी त्याचा विश्वास ठराव आणला होता. ह्यात राजन मालकाचा काय संबंध नाही. तू पाणी पुरवठ्याच्या पाईपलाईन का सही केली नाही त्यासाठी आम्ही त्यावर दबाव आणला होता, त्याचा राजीनामा मागितला होता. मागितला मी सांगतो की आमच्या घरच्याने मागितला होता, मनीषा फरतडेने मागितला होता, दत्ता खवळे मागितला होता, संतोष खंदारे. बरं एवढं जाऊ द्या, त्या भागात आता येवती तलावरनं एकशे तीस कोटी रुपये पाईपलाईन झाली. आज एक दोन तीन वर्षात ती, दोन तीन महिन्यात ती पूर्ण चालू होईल. ते पाणी पुरवठे श्रेय तू घेण्याचा काय संबंध? तात्या यशवंत माने यांच्या निधीतनं झालं, मोहोळ शहरात पेशरी पण झाली, ड्रेनेज लाईन झाली. आमच्या प्रभागात पण मोहोळ शहरातलं हायमस दिवं रमेश कदम नंतर आमच्याच वार्डात झालं. छप्पन हायमस दिवस साहेब, जोक नाही. असं मुंबई पुणे सिटीसुद्धा आहे, असं जेवढं पन्नास पन्नास तीस तीस फुटावर हायमस दिवस नसतात. बघा तुम्ही सिद्धार्थनगर, अण्णाभाऊ साठे नगर, गौतम महाराज चौक आणि बागवान चौक आणि भाजी मंडईमध्ये जावा तुम्ही मेन रोडला, प्रत्येक ठिकाणी तुम्हाला हायमस दिवस दिसते नाही. प्रत्येक ठिकाणी पाणी समज दिसेल. जिथं पाण्याचा दिवस ना, स्वतःचा आमचं दोन टँकर अण्णा फरतडेचं माझं, मागेल त्याला पाणी, मागेल त्याला पाणी, मागेल त्याला रस्ता, मागेल त्याला ड्रेनेज लाईन आहे, कोणावर भेदभाव केला नाही. त्या भागात जावा तुम्ही सिद्धार्थनगर अण्णाभाऊसाठी, फक्त ही दोन माणसं भामटी म्हणा, संतोष सुरवशे, तिथली लोक तुम्हाला काय उत्तर देतील, शब्दानं उत्तर देतील, हातानं उत्तर देतील मला माहीत नाही. तुम्ही जाऊन चौकशी करा फक्त, आणि तुम्ही जाऊ नका, तुम्ही पत्र बांधवा, तुम्हाला काय बोलणार आहे ती, त्या जी आरोप करते त्यांना घेऊन जावा, दूध की दूध पाणी का पाणी होऊन जाईल ना. आणि दुसरा मुद्दा म्हणलं तर घरकुलचा, बाबा घरकुल मंजूर झाले तर तुझ्या काळात चेक किती सुटलं? प्रधानमंत्री योजनेतनं जवळजवळ सतराशे अठराशे घरकुलचं चेक आपण सोडलं. रमाई घरकुलचं चेकचं वाटप माझ्या घरच्या काळात झालं. अडीच वर्ष तर ठीक आहे, त्याच्या काळात घरकुल मंजूर झाली, चेक का सुटलं नाही लोकांना?
एकशे अठ्ठ्याण्णव घरकुलं मंजूर झाली. ती आम्ही आहे का दत्ता खवळे, संतोष खंदारे, मनीषा फरतडे, सरिता सुरवशे यांनी घरी घरी जाऊन कागद गोळा केली, लोकांना प्रोत्साहन दिलं. ज्याला उताराचं पैसे नाही तर उताराचं पैसे भरलं, ज्याकडे स्टॅम्प नाही, आमचा समाज दिनदुबळा आहे, ह्या चौघांनी पैसे भरले साहेब. हा रमेश बारसकर कॅप्टन, आम्ही कागद द्यायची, ही करायचं, सोलापूरला पळायचं. मग सिक्स आठ महिन्यातून ती घरकुल मंजूर झाली. ती दोन वर्ष का चेकचं पैसे सोडलं नाही तर बाबा तू? फक्त साहेब आहे का त्याच्या काळात फक्त तीनशे चेकचं पैसे गेलं. माझी बायको असताना राहिलेली आहे का एकशे पंच्याण्णव चेकचं पैसे वाटप केलं. त्यानंतर घरकुल मंजूर केली आमच्या घरच्यांनी, पैसे दिलं, प्रधानमंत्री योजनेतनं घरकुलचं पैसे दिलं. सगळ्यात मोठा मुद्दा ज्याचं मागील त्याला शौचालय योजना मोहोळमध्ये चालू केली, जवळजवळ अडीच ते तीन हजार शौचालय दिली. शौचालय ज्याचं घर शौचालय त्याला अनुदान दिलं, ज्याच्याकडे शौचालय नाही त्याला बांधून दिलं शौचालय, सार्वजनिक शौचालय उभा केलं. घंटागाडी सरिता सुरवशीच्या काळात, मनीषा फरतड्या काळात चालू झाली, दत्ता खवळे सभापती स्वच्छता त्यांच्या काळात झाली. मग तू लोकांना भ्रम का निर्माण करतो? विषय काय माहीत आहे साहेब, आमची नगरसेवक आहेत ना, बोलत नाही ती, त्याला बोलता येत नाही. मग फक्त ती बोलत नाही ती, पण असं नाही ह्याचा अर्थ पण ती कामात उत्तर देते ना साहेब. काम फक्त राजन मालकाच्या नगरसेवकांनीच करून जाणं आणि राजन मालकांनी नेतृत्व करून जाणं.
अ, मोहोळ शहरातील नागरिकांना किंवा मतदारांना आपण काय आवाहन कराल?
माझे मोहोळ शहरातल्या प्रत्येक जाती धर्मातल्या प्रत्येक व्यक्तीशी घटकांना, मात्या माझ्या मात्या माता भगिनींना आणि माझ्या भावांना विनंती आहे की रमेश बारसकर, उमेश पाटील आणि राजू खरे ही तिघं पण भामटी येते. भामटी येते की असं प्रकरण उठवते नाही की बाबा हिंदू मुस्लिम दंगल दंगल करण्याचा प्रयत्न आहे त्यांनी. तर सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आमच्या मोहोळ शहरामध्ये साहेब कधी जातीभेद कधी धर्मभेद होत नाही. सर्व मुस्लिम, हिंदू, बौद्ध, जैन समाज हा सर्व म्हणजे जी जी धर्म समाज आहे जाती पण एक छत्र खाली फक्त नागनाथ महाराजांच्या छत्रछायेखाली राहतात. आणि माझा विश्वास आहे नागनाथ महाराजावर, श्रद्धा आहे, माझीच नाही सगळ्या मोहोळवासी श्रद्धा आहे. तिथे हिंदू असेल मुस्लिम असून हिंदूपेक्षा सर्वात जास्त नागनाथ महाराजांना मानणारे माणसं आमचे मुस्लिम बांधव आहेत. तर मुस्लिम बांधवांचा फक्त भ्रम निर्माण करते नाही की हा भाजप जातीवादी आहे, धर्मवादी आहे, असं काय नाही. भाजप फक्त हा विकासवादी पक्ष आहे. माझं म्हणणं काय आणि सगळ्या लोकांचं भारत देशाचं म्हणणं काय की भाजप हा फक्त विकासवादी आहे, जाती धर्माला मानणारा पक्ष नाही. आता तुम्ही म्हणसाल की ती बॅट येते नाही, अरे काय तर भामटं बोलाले, मले दाखवू की अंग बेंग बिंग बारा भानगडे. विकास झाला का नाही भारत देशात? आज जी डी पी किती आहे, भारत देशाची किती आहे, पहिले किती होती, ठीक आहे सोडून द्या. हे राष्ट्रीय पदावर जायचं मी पण मोठा नाही, जनतेला सांगा नाही, आपलं फक्त रस्ते गटारे लोकांच्या विकासा मुद्द्यावर बोलायचं आहे.
तर नागनाथ महाराज हा आमचा सर्व जाती धर्माचा आहे. तुम्ही बघा, नागनाथ महाराजांची जी घोषणा होती शेख नसरुद्दीन बादशाह की जय म्हणून होती, त्याशिवाय आमच्या महाराजांचं पुढलं म्हणजे जी विधी आहे ती पूर्णच होऊ शकत नाही. त्यामुळं रमेश बारसकर, उमेश पाटील, राजू खरे हा जाती धर्माबद्दल बोलण्याचा प्रयत्न करतात. त्यात लोकांनी बोलथापा करू नका. जाती जाती धर्मात भांडण लावतात. ही महाराज आहे, ही मांगाचा आहे, हे सांबाराचा आहे. प्रत्येक धर्माला हा गुंतवून ठेवण्याचं काम करतात. आणि जिथे जिथे कॉर्नर सभा घेते ती फक्त आणि हातवार करायचं. मला बोलण्यानं विकास होतो. आणि काय सांगितलं होतं एक वर्षापूर्वी, मोहोळ शहर हाय आपलं कमीत कमी पंधरा ते वीस वर्ष माघार झाले. लोकसभेला तुम्ही चूक केली, त्यानंतर सगळ्यात मोठी चूक विधानसभेला केली, मान्य आहे. नगरपालिकेला चूक केली तर आपला मोहोळचा विषय संपला. जर रमेश बारसकरच्या रस्त्यावरनं चालायचं असेल तुम्हाला इथून पुढं तर रमेश बारसकरला मत टाका तुम्ही. विषय काय माहीत आहे, जावा मेन रोडनं, आठवण करा रमेश बारसकरला मत टाकायचं नाही का भाजपला टाकायचं, सुशील भैयाच्या शे म्हणजे त्यांच्या पत्नीला टाकायचं का पूर्ण वीस जणांच्या माल राजन मालका नेतृत्वाखाली जायचं. सिलिंगपान रोडला जावा तुम्ही, पोलीस लाईनपासून जो बागवान चौक, गौतम महाराज चौकात रस्ता तिथं जावा, स्टेशन रोडला जावा तुम्ही, बाबळगाव रस्त्याला जावा, त्याच्या गल्लीतल्या प्रत्येक रस्त्याला जावा. का बाबा तुझ्या घरापाशी म्हणजे गल्लीत तुझ्या कामं झाली नाही ती, काय झालं बिलं की राजन मालकानेच केलं, माझा फॉर्म राजन पाटलानं बाद केला. आता कोणी बाद केला रे हेड्या, कोर्टानं कोर्टानं बाद केला तुझा फॉर्म. वीस तारखेला इलेक्शन लावली, आता तो संभ्रम निर्माण काय करायला की मोहोळचं इलेक्शन कॅन्सल झालं. मोहोळचं कॅन्सल बिन्सल नाही, मोहोळ सगळं दोन तारखेला होणार आहे मतदान, तीन तारखेला रिझल्ट आहे. फक्त वार्ड क्रमांक तीनमधील प्रभाग क्रमांक अ मधलं जो रमेशकर भामटा आहे, ही नागेश्वर श्राप दिलेला आहे, आमच्या मोहोळमध्ये चालत नाही, जशी करणी वशी भरणी आहे. पहिली गोष्ट, त्यामुळे त्याच्याकडे लक्ष देऊ नका. आणि उमेश पाटलाचा काय संबंध आहे मोहोळमध्ये? अरे तू अनगरकरला बोलतो ना, जा की तिकडे बोल की तुझ्या तुझ्या तिकडं अनगर नरखेडमध्ये, मोहोळमध्ये काय संबंध आहे तुझा? हा राजन पाटीलचा काय संबंध आहे? अरे राजन पाटील मोहोळ तालुक्यासाठी काय केलं तुला काय माहीत आहे? तुला का दहा दहा पाया पडतो, तुझे फॅमिली सगळे पाया पडते दिन पद घेतो ना, आता शिवाय देतो होय तुला. फक्त तुला आहे का आमदार ढोळ लागले तर म्हणून तू बोलतो. हा शिवसेना बी टीम आहे, B J P B team आहे, अरे तू नीच टीम आहे, बी पण नाही, बी सी पण नाही आणि ए पण नाही, तुम्ही तिघं नीच टीम आहे, नीच नीच. म्हणजे समजून घ्या, लोकांना माझं आव्हान आहे, ह्यांच्या बोलथापाला बळी पडू ना. येणाऱ्या दोन तारखेला फक्त ना फक्त काय ठिकाणी दोन मिशनं असते ना, दोन नगरसेवक असते, जिथे संख्या कमी आहे तिथं एका मिशनवर दोन कमळ असेल तिथे कमळ दोनदा दाबा. काय ठिकाणी तीन मिशनं असते ना तिथे तीनदा कमळ टाका. आपल्या मोहोळ शहराचा नगराध्यक्ष हा शीत शीतल सुशीलकुमार क्षीरसागर ह्या घरानं आत्तापर्यंत भरपूर त्याग केलेला आहे, भरपूर त्याग केला आहे. म्हणजे घराची राख रांगोळी केली पण विकास कामं केली. त्यामुळे या शीतल सुशीलकुमार क्षीरसागर आणि इतर वीस नगरसेवक ह्यांच्या चिन्हासमोर कमळाचं बटन दाबून आणि गडबड करू नका, पहा नीट विचार करा. येणाऱ्या तीन तारखे दोन तारखेला कमळापुढे चिन्ह दाबून त्यांना बहुमताने विजय करा आणि वीस नगरसेवकां आमचे नगराध्यक्ष सुश शीतलताई क्षीरसागरांना प्रचंड बहुमताने विजय करा. ह्यांच्या भूलतापाला, ह्यांच्या धर्मवादाला बळी पडू नका, ही माझी मोहोळ शहराला विनंती आहे. आणि येणाऱ्या काळात मी लवकरच मोहोळ शहरात यायला तर लोकांच्या कल्याणासाठी, लोकांच्या आशीर्वादासाठी सर्व नगरसेवकाला भरपूर मताने, प्रचंड बहुमताने विजय करून आपल्या मोहोळ शहर ज्या ह्या भामट्यांना निवडून दिले त्यांना पाठीमागं आपलं मोहोळ शहर जावण्यासाठी माझी विनंती आहे मोहोळवासियांना की आपल्या भाजपाला आणि राजन मालकांच्या नेतृत्वाखाली आणि क्षीरसागर फॅमिलीला निवडून द्यावं आणि बाकीच्या प्रत्येक नगरसेवकाला निवडून द्यावं ही माझी विनंती आहे.
खास शेतकऱ्यांच्या सेवेसाठी समृद्धी ॲग्रोवेट घेऊन येत आहे सर्व्हिस, क्वालिटी आणि सॅटिस्फॅक्शन. आमच्याकडे श्रमात बचत करण्यासाठी समृद्धी सिंगल व डबल पॉवर दूध काढणी यंत्र उपलब्ध. जनावरांच्या पोषक चाऱ्यासाठी समृद्धी कडबाकुट्टी यंत्र, तेही फायदेशीर. घरच्या घरी दळण दळण्यासाठी झिरो टक्के मेंटेनन्स असणारी समृद्धी ॲग्रोवेट पिठाची गिरणी आजच घेऊन जा. त्याचबरोबर सर्व प्रकारचे पंप, चार्जर पंप दुरुस्तीसह उपलब्ध. यासाठी लागणारे सर्व प्रकारचे व्ही बेल्टही उपलब्ध. पी व्ही सी फिटिंग उपलब्ध. समृद्धी रबर मॅटमुळे गायींना खुराचे आजार, उठबस करण्यास सुलभ किंवा गोचीड व सडांच्या आजारापासून सुटका करते. यामध्ये समृद्धी ॲग्रोवेट प्लस, समृद्धी ॲग्रोवेट इंटरलॉक रबर मॅट उपलब्ध. रोख व बजाज फायनान्स उपलब्ध. डेअरी फार्म इक्विपमेंटमध्ये can, fibre, पाट्या, पाण्याचा जार, जनावरे व शेतीसाठी लागणारे सर्व साहित्य उपलब्ध. विश्वासू व खात्रीशीर खरेदीसाठी आजच भेट द्या समृद्धी ॲग्रोटेकला. आमचा पत्ता Narute complex, Samarth Nagar, Kurul road, Mohol. Mobile number सत्त्याण्णव सहासष्ट ऐंशी अकरा चोवीस, अठ्ठ्याऐंशी तीस सदोतीस एकवीस चौसष्ट.